देवळा तालुक्याची बुलंद तोफ म्हणून ओळख असलेले व तालुक्याचे विकास पुरुष म्हणून नावाजलेले भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा नाफेड संस्थेचे विद्यमान अध्यक्ष केदा आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त महाल पाटणे गावात केदा नाना आहेर यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे प्रवीण ठाकरे यांच्या माध्यमातून भव्यदिव्य अशी ढोल ताशांच्या गजरात व जेसीबीच्या साह्याने फुलांचा वर्षाव करत फटाक्यांच्या आतिषबाजीत केदा आहेर यांची महालपाटणे गावात हॉटेल आनंदराजपासून ते मुख्य चौकातील अखंड महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत भव्यदिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे संचालक, उपसंचालक व सर्व सभासद तसेच महालपाटणे गावातील व परिसरातील ग्रामस्थ, विशेषतः यावेळी महिला, माता भगिनी देखील प्रामुख्याने मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे नानांवरती प्रेम करणारे महालपाटणे गावातील सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने यावेळी आमदारकीचा उमेदवारी अर्ज दाखल करावा, आम्ही आपणास प्रचंड मतांनी नक्कीच विजय करून देऊ, अशीच भावनिक साथ देखील गावातील ग्रामस्थांनी केदा आहेर यांना घातली आहे. यावेळी गावातील नागरिकांचं प्रेम बघून केदा नानांनी देखील आपण यावेळी आमदारकीचा उमेदवारी अर्ज भरणार असून आपल्यासारखा मायबाप जनतेचा आशीर्वाद पाठीशी असल्यास नक्कीच मी प्रचंड मतांनी विजयी होऊन दाखवेल आणि आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास करून दाखवेल, असा ठाम विश्वास नानांनी आपल्या भाषणावेळी बोलून दाखवला. पाहुयात सविस्तर.
आणि इथून पुढे कायम देणार आहे. एवढं दोन शब्द बोलून संपवतो मी.
विषय बोलायचा म्हटलं तर एकच आहे. आज जे विषय चालू आहे, सगळे गोष्टी आहे, जे आता हे बोर्डे भावी आमदार, हे आमदार नानासाहेबांचं मोठं मन, हे 2009लाच आमदार झाले असते, पण त्यांचं एवढं मोठं मन त्यांनी 2014 पण काढलं, 2019 पण काढलं, पण आत्ता त्यांना आपल्याला आमदार करून घ्यायचे यासाठी मी इथं बोलण्यासाठी आलो आहे. जर कोणाला योग्य वाटलं नाही वाटलं तसं तुमच्या समस्या मांडू शकता. गावाचे सरपंच आपल्यासाठी नीट आहे. No tension, no mention, direct one election, Nana आमदार.
शिवाजी आप्पा यांच्या सत्काराप्रसंगी उपस्थित असलेले आपल्या महालपाटण्याचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक दिलीप लालजी पाटील, मुन्ना निकम, छबू आबा, विकास सोसायटीचे सर्व चेअरमन सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सर्व सन्मान्य व्यासपीठ.
उपस्थित माझ्यावर प्रेम असलेले सर्व इथं जमलेले तरुण वर्ग, सर्व ग्रामस्थ, मला तुमचा उद्या वाढदिवस आहे, त्याला म्हटलं मी कुठल्याही खेडेगावात जाणार नाही, दिवसभर चांदवडला आहे आणि उरलेल्या वेळेमध्ये पण नाही, समाजासाठी काहीतरी करायचं आहे, गावासाठी काहीतरी करायचं आहे, गावाचा विकास झाला पाहिजे. सातत्यानं माझा शिराय प्रत्येक वेळा आले का काहीतरी काम करू देणार शिवाजी, बाकीला माहिती नाना आहे पाहिजेच माले, म्हणजे भांडून माया करणं ते करून घेतात. निश्चितपणाने आपल्याला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. पर्यंत सर्वसामान्य जनतेपर्यंत आणायचं काम करतो. वकिलांनी मगाशी मागणी केली होती की बाळासाहेब खरोलांच्या घरापर्यंत एक मोठी अडचण येते जायला. बाळासाहेब तुमचं काम मंजूर झालेलं आहे, पावसाळा संपला का काम चालू होऊन जाईल. हाडाचा कार्यकर्ता आहे, अनेक वर्षापासून तुम्ही समाजाप्रती गावामध्ये काम करतायत. पावसाळा संपणार, 15-20 दिवस पाऊस उघडणार की आपण काम करून टाकू. आणि महादेव पांदीचा रस्ता पण झालेला आहे, तो जो आतापर्यंत आपल्या चिखलामधून जात होतो तो पण रस्त्याचं काम मंजूर झालेलं आहे. सत्ता नसताना काम करणं आणि सत्ता असताना काम करणं. मगाशी एक ठाकरे आला होता, बिचारा मनातलं बोलला तो, काय मनातलं बोलला की 9ले थांबलो, 14ले थांबलो, 19ले थांबलो, आता 24ले काही थांबू, ही वस्तुस्थिती आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी या राजतालुक्याचा पाटील लक्षात घ्या, म्हणजे कुठल्याही बाबतीमध्ये मी सकारात्मक असतो. कोणीही कार्यकर्ता कुठल्याही समाजाचा सर्वसामान्य गरीब कुटुंबातला असेल, जो आला असेल मी त्याचं काम केलं असेल, प्रामाणिकपणे त्या कामाला न्याय द्यायची भूमिका माझी राहिलेली आहे. म्हणून भविष्यामध्ये ज्या काही आपल्या महालपाटणे परिसरातील जे काही कामं राहिले असतील, देवपूरपाड्याचे राहिले असतील, राळेपाड्याचे राहिले असतील आणि परिसरातले या भागातले कामं राहिले असतील, शेवटी दोन नियम विकासाच्या गोष्टी त्या ठिकाणी मांडून करून घ्याव्या लागतात. शेवटी बिल्ल्याशिवाय सगळं छान नसतं, पण बिल्ल्याशिवाय नसतं. म्हणून जे ठाकरेंनी सांगितलं मगाशी, मला खूप बरं वाटलं की सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, छोट्या कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या की नाना आता काही करून 24ला तुम्ही विधानसभेची उमेदवारी केली पाहिजे. निश्चितपणाने तुमची साथ असेल, तुम्ही जर मनाने ठरवलं असेल तर मी पुढे जाईल. काय सांगतोय मी?
माले गाडी तुमने भेट जाई.
सार्वजनिक गर्दी करू नका.